महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यांना फुटला घाम, याला कोण घालली असेन दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचे घोड धड पायतड, फौज फाटल ही बक्कळ, अंगी दहा हत्तीच बळ, पाहणार काफेत चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावा लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा उन्हार, चिंतेत अंत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा झाला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ जी प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची, हजी जी जी करेल काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी राजाने एक शानदार शामियाने उभारली होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारतो हसरी, खान हाक मारतो हसरी, रोखून नजारा गैरी. जिरहा जिरा जी जी जी, जिरहा जिरा जी जी, जिरहा जिरा जी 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 जी. राजानं खानाला आलिंगन दिला आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुंका गेला, खान अडवळला. इतक्यात महाराजांना पोटामंदी विचड कलला, पोटामंदी विचड कलला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टारा टारा फाडला पोटाला, टाडा गेला खानाला कोथाळा. बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. धन्यवाद.